मित्रांनो नमस्कार. Somans collage या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका वेगळ्या विश्वात घेऊन जाणार आहे. हा राईटअप जो आहे हा एका ज्येष्ठ नागरिक व्हॉट्सअप ग्रुपसाठी लिहिला होता, पण हा फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठीच नसून सर्वांनाही उपयोगी पडेल असा हा व्हिडिओ आहे. माझा चित्रकलेचा प्रवास कसा झाला यासंबंधी मी 4 भाग केले आहे, त्यातला हा पहिला भाग आहे. साधारणतः मागच्या वर्षी याच महिन्यात म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर पडायला बंदी होती. पुस्तके वाचण्याचाही कंटाळा आला होता. गाणी तरी किती ऐकणार अशी परिस्थिती झाली होती. काहीतरी नाविन्याच्या शोधात मी होतो. अशातच एक दिवस मला गुगलवर zentangle व mandala या कलाप्रकाराचा शोध लागला आणि मी हरखूनच गेलो. ज्यांना थोडीफार कलेची आवड आहे त्यांना हा कलाप्रकार नक्कीच आवडेल. हे सगळे तुमच्याबरोबर शेअर करावे असे वाटले म्हणून हा व्हिडिओ करीत आहे. बरं, हा प्रकारही फार अवघड आहे असे नाही. यासाठी फार साहित्याची आवश्यकताही लागत नाही. यासाठी जरुरी आहे कागद, कंपास, कोनमापक, पट्टी, पेन्सिल इत्यादी आणि महत्त्वाचे म्हणजे इच्छाशक्ती. आता या वयात हात थरथरायला लागल्यावर काय चित्रे काढायला सांगता असे म्हणाल, पण काय सांगावे, थरथरत्या हातांनी एखादी अजोड कलाकृतीही निर्माण होईल. काय लहान मुलांसारखी चित्रे काढता असा शेरा येईल, पण तिकडे दुर्लक्ष करा. निज शैशवास जपणे, लहानपण देगा देवा, म्हातारपण म्हणजे दुसरे बालपण इत्यादी म्हणी आठवा. या कलाप्रकारची आवड निर्माण झाली की अनेक फायदे दिसून येतील. पहिले म्हणजे यासाठी बैठक मारून बसण्याची आवश्यकता नाही. कधीही कुठेही अगदी हसत खेळत TV बघता बघता तुम्ही चित्रे काढू शकता. वेळेची कुठलीही मर्यादा नसल्याने आपण आपल्या सवडीने आरामात चित्र पूर्ण करू शकतो. कुठलीही स्पर्धा नसल्याने कोण काय म्हणेल याचा विचार न करता चूक बरोबर असे काही नसल्याने निसंकोचपणे चित्र काढता येतात. आणि महत्त्वाचे म्हणजे चित्र काढताना आपण आपोआपच डिस्ट्रेस म्हणजे ताणरहित होतो.
चित्रकला किंवा चित्रे काढणे हा एक ध्यानाचाच प्रकार आहे. चित्र काढताना आपोआप साधणारी एकाग्रता, मिळणारा आनंद हा कुठल्याही ध्यानानंदापेक्षा कमी नाही. आपल्यातील सुप्त कलागुण जागे होतील, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, असे अनेक फायदे सांगता येतील. सर्वात महत्त्वाचे लक्षात ठेवायचे म्हणजे हे आपण दुसऱ्या कोणासाठी करीत नसून केवळ आत्मानंद मिळावा म्हणूनच करीत आहोत, ज्याला स्वांत सुखाय असे म्हणता येईल. अशी अनेक mandala चित्रे मी मागील वर्षात काढली. त्यात हळूहळू सुधारणा होत गेली. थोडे डोके लढवून काही भौमितिक आकृती तयार केल्या. निरनिराळे रंगीत पेन वापरून त्यात वैविध्य आणले. एकदा सुरुवात झाली की हे आपोआपच सुचत जाते. पैकी काही निवडक चित्रांचे फोटो आपल्यासाठी देत आहे, त्यावरून थोडीफार कल्पना येऊ शकेल. त्यामुळे अवश्य एकदा प्रयोग करून पहा. वेळही चांगला जाईल आणि काहीतरी क्रिएटिव्ह केल्याचा आनंद मिळेल. यूट्यूबवर यासंबंधी भरपूर व्हिडिओ आहेत, त्याचीही मदत होते आणि अर्थातच मी त्यावरूनच शिकलो आहे. चित्रे काढायला नको वाटत असेल तर मंडालाचे पुस्तक मिळते, त्यावरून तुम्ही चित्रे कसे काढायचे हे शिकू शकता किंवा mandala चित्र काढलेली चित्रे तुम्ही पाहिजे तशी रंगवू शकता, असाही एक पर्याय आहे. मुख्य म्हणजे लोक काय म्हणतील याचा अजिबात विचार करू नका. पाहिजे तर तुम्ही तुमच्या नातवंडांनाही यात सामील करून घेऊ शकता. अशीच काही चित्रे मी फ्रेम करून घरात लावली तेव्हा झालेला आनंद अवर्णनीय असाच होता. तरी आपण सर्वांनी हा एक नवीन कलाप्रकार याचा आस्वाद घ्या, मुलांनाही सांगा आणि सर्वांना सांगा आणि आपला वेळ सत्कारणी लावून काहीतरी क्रिएटिव्ह केल्याचा आनंद मिळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.